मंडळी, मालिका विश्वातील राजा राणीची ग जोडी ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेतून अभिनेत्री शिवानी सोनार ही घराघरात लोकप्रिय झाली. शिवानीने या मालिकेमध्ये संजीवनी हे पात्र साकारलं होतं. मालिकेत साकारलेल्या संजीवनी या पात्राला प्रेक्षकांनी खूपच प्रेम दिलं होतं. तर नुकताच शिवानी सोनार हिचा साखरपुडा संपन्न झाला आहे. काही दिवसापूर्वी शिवानी सोनार हिची सिंधुताई माझी माई ही कलर्स मराठीवरील मालिका संपली होती. मालिका संपताच शिवानी सोनार हिने अंबर गणपुळे या अभिनेत्याबरोबर साखरपुडा केला आहे. अंबर गणपुळे हा मालिका विश्वातील एक प्रसिद्ध अभिनेता आहे. अंबरने रंग माझा वेगळा या मालिकेत आदित्यची भूमिका साकारली होती. याखेरीज काही दिवसापूर्वीच आलेल्या झी मराठीवरील लोकमान्य या मालिकेत त्याने गोपाळ गणेश आगरकर ही महत्त्वाची व्यक्तिरेखा साकारली होती. यासोबतच तो काही ॲड फिल्म आणि शॉर्ट फिल्ममध्ये सुद्धा झळकला होता. तर शिवानी सोनार आणि अंबर गणपुळे यांना आपल्या चॅनलकडून सुद्धा भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.